नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हो, थंबनेलला तुम्ही पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण कधीच तुम्ही न पाहिलेली, न खाल्लेली अशी ही कारल्याची रेसिपी बनवतोय. रेसिपी सुंदर आहे. फक्त आपल्यावरती कारल्यावरती लिंबू पिळायचं आहे आणि लिंबू पिळून खूप मस्त रेसिपी मी बनवणार आहे. शिवाय ही रेसिपी बघा अगदी महिनाभरसुद्धा तुम्ही एकदा बनवून ठेवू शकता आणि अगदी महिनाभरसुद्धा तुम्ही जेवणामध्ये ही खाऊ शकता. तर इथे बनवायला खूप सोपी रेसिपी आहे, शिवाय शिवाय नवीन रेसिपी आहे. आणि म्हणाल तर अगदी शुगर वगैरे ज्यांना असते, डायबिटीज लोकांनासुद्धा कारल्याचे खूप सारे प्रकार बनवून खात असतात. तर अगदी बघा वेगळे वेगळे प्रकार बनवून हररोज खाण्यापेक्षा हा पदार्थ अगदी तुम्ही महिनाभर बनवून ठेवलात तरीसुद्धा छान महिनाभर टिकतो. शिवाय बघा एकदा बनवला रोज आपण जेवणामध्ये हा पदार्थ खायला घेऊ शकतो. तर अगदी रोग प्र प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, रक्ताची पातळी वाढवण्यासाठी, शरीरातील साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठी खूप सारे असे या कारल्याचे उपयोग आहेत. तर बघा कारलं आपण इथं या पद्धतीने बघा स्वच्छ धुवून पुसून सुरुवातीला घेतलेलं होतं. छान काप करून घ्यायचे आहेत. आता काप मी इथे गोलच केलेले आहेत, तुम्हाला जसे हवे तसे उभेसुद्धा बघा पातळ काप तुम्ही करू शकता. तर इथे गोल काप करून घेतले आणि नंतर बघा आपल्याला हे सर्व कारल्यामधील बघा बिया काढून घ्यायच्या आहेत. अगदी पा कोवळा असेल कारलं तरीसुद्धा त्या बियांमध्ये थोडंसं दि बियांमुळे कडवट लागू शकतं, त्याच्यामुळे बिया आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत. इथे बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. तीन कारली मी घेतलेली होती. तर बघा आपल्याला नंतर कारलं अजिबात चिरून घेतल्यानंतर धुवायचं नाही, कारण त्याच्यामधील मग बऱ्यापैकी जीवनसत्व पूर्णपणे कमी होऊन जाणार, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच धुवून पुसून घ्यायचं आहे. आता लिंबू पिळायचा आहे. अर्धा लिंबू एवढ्या कारल्यासाठी बरोबर आहे. लिंबामध्ये जास्त रस होता माझ्याकडे, म्हणून मी लिंबाचा अर्धाच इथे भाग घेतलेला होता आणि त्याच्यातील बघा सर्व लिंबू पिळून घेतला आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, छान खालवर करून घ्यायचं टॉस करून आणि नंतर आपल्याला ही प्रोसेस करायची पुढची. तर हे कारलं आपण आज तळून घेतोय बघा. तेलामध्ये जास्त तेल घालायचं थोडंसं आणि याच्यावरती आपल्याला कारलं तळून घ्यायचं आहे. आता कुठपर्यंत तळायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तोपर्यंत मला तुम्ही सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन इथपर्यंत थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीसुद्धा दाबा समोरील, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील.
आणि इथे बघा आता कारलं बघा या पद्धतीनं अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी संपूर्ण कारलं सुरुवातीला घातलं होतं, तर इथे बघा मी नंतर थोडंसं कारलं काढून घेतलं आणि थोडं थोडं करून भाजते, जेणेकरून अगदी छान खरपूस भाजलं जाईल. इथे अजिबात आपल्याला जरासुद्धा मऊसूत कारलं ठेवायचं नाही, छान अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त करपवायचं सुद्धा नाही. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असं कारलं बघा फ्राय करून घ्यायचं आहे तेलावरती. त्याच्यानंतर इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा याच तेलावरती आपल्याला अगदी शेंगदाणा फुटेपर्यंत कुरकुरीत अगदी खरपूस होईपर्यंत बघा शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणेसुद्धा बघा अगदी छान फुटलेले आहेत आणि छान तळून घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर या पद्धतीनं बघा काढून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा आपल्याला शेंगदाणेसुद्धा जास्त करपवायचे नाहीत. सर्व शेंगदाणे इथे बघा आपण याच कारल्यावरती काढून घेतोय. सर्व जिन्नस आपल्याला एकाच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सर्व काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये बघा राहिलेल्या तेलामध्येच कढीपत्ता घालायचा आहे. भरपूर सारा कढीपत्ता घालायचा. याच्यामुळे बघा पदार्थाला आपल्या खूप छान चव येते आणि सर्व जिन्नस अगदी खर खरपूस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पटकन हातावरती जरी घेतले तर चुरा होईल. कढीपत्तासुद्धा बघा पूर्ण त्याचे बुडबुडे कमी झाले, म्हणजे अगदी आपण चिवड्यासाठी जसा कुरकुरीत करतो कढीपत्ता त्या पद्धतीनेच बघा इथे कोडी कढीपत्तासुद्धा कुरकुरीत करून घेतलेला आहे. अगदी हातावरती चुरला की पटकन चुरा झाला पाहिजे. सर्व जिन्नस या पद्धतीनं काढून घेतलेले आहेत. आता लास्टला आपण याच्यामध्ये राहिलेल्या तेलामध्येच बघा भरपूर सारी कोथिंबीर घालतोय. कोथिंबीरसुद्धा आपल्याला या पद्धतीनेच बघा खरपूस करून घ्यायचे मस्त. कोथिंबीर घातल्यामुळं छान चव येते. आता ओली कोथिंबीर आपण याच्यामध्ये घातली तर आपला जो पदार्थ आहे तो अगदी महिनाभर छान टिकणार नाही. यासाठी आपल्याला कोथिंबीरसुद्धा बघा तेलावरती छान तळूनच घ्यायची आहे, तीसुद्धा आपण काढून घेतोय. आणि इथे कोणताही जिन्नस जेव्हा आपण भाजत असतो तर त्यावेळी बघा आपल्याला मीडियम फ्लेम वगैरे ठेवायची काही गरज नाही. अगदी हाय फ्लेमवरती तुम्ही तळून घेतला तरीही चालेल. सर्व जिन्नस इथे काढून घेतलेले आहेत, ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर याच्यामध्ये बघा वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या मी घातलेल्या आहेत. लसूण आवर्जून भरपूर घाला. आता आमचूर पावडरसुद्धा एक चमचा घातलेली आहे. आपल्याला महिनाभर टिकवायचा आहे पदार्थ म्हणून आपण आमचूर पावडर घालतोय.
आता जर तुम्हाला एक दोन तीन दिवसासाठी बनवायची असेल, आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा पिळू शकता, छान होते. नंतर बघा इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी एक मोठा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर मिरची घालायची असेल, मिरची पावडर नाही घालायची असेल तर तुम्ही जेव्हा आपण सगळे जिन्नस तळत होतो त्यावेळी मिरचीसुद्धा तळून घ्या आणि तीसुद्धा याच्यामध्ये वाटू शकता. मग मिरची पावडर घालायची गरज नाही. जर तुम्हाला मिरची नाही घालायची तर मिरची पावडर घालू शकता. तर इथे बघू शकता छान अगदी थोडंसं भरडसारखं असं छान मस्त चटणी जशी असते आपली तशी वाटून घेतलेली आहे. तर हा आपला पदार्थ इथे छान असा बनवून तयार झालेला आहे. अगदी महिनाभर टिकणारी ही कारल्याची चटणी आज आपण इथे बनवलेली आहे. तर आवर्जून सांगते, याच्यामध्ये जर तुम्हाला महिनाभर टिकवायचं आहे तर आमचूर पावडर घाला. जर तुम्हाला आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल, बऱ्याच लोकांकडे आमचूर पावडर घरामध्ये उपलब्ध नसते, तर अशा वेळी तुम्ही लिंबूसुद्धा याच्यावरती पिळू शकता. खूप छान चटपटीत चव येते, आंबट तिखट अशी मस्त चव येते, त्याच्यामुळे अतिशय सुंदर लागते ही चटणी. नक्की तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा. मला वाटते या पहिले तुम्ही कधी ही रेसिपी पाहिली असेल पाहिली नसेल आणि बनवलीसुद्धा नसणार आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. अगदी जवळूनसुद्धा दाखवते, खूप भन्नाट चवीची ही चटणी तयार होते. अगदी तुम्ही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा भाकरीवरती, चपातीवरती थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर आपल्याला खायला घेऊ शकता. मुलांनासुद्धा टिफिनमध्ये बघा थोडीशी चटणी चपातीला माखून तुम्ही देऊ शकता, खूप भारी लागते, मुलांनासुद्धा आवडते ही चटणी. आणि विशेष म्हणजे अगदी मोठ्यांनासुद्धा कुठे आवडतं हो कारलं खायला, लहानांचंच काय घेऊन बसायचं. मग काय, अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळा बनवून बघा, नक्कीच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना कुणाला कारलं आवडणार नाही ते नक्की दुसऱ्या वेळीसुद्धा बघा, एकदा खाल्ली की दुसऱ्या वेळीसुद्धा तुमच्याकडून याची मागणी करणार. I hope आजची रेसिपी तुम्हाला सर्वांना आवडली असेल आणि हो, आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. शिवाय आपली ही रेसिपी तुमच्या जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये शेअरसुद्धा करा. चला एक छानशी कमेंटसुद्धा करून सांगा कशी वाटली तुम्हाला. सोबतच तुम्ही माझे सर्व व्हिडिओ अगदी संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत.